नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव विजय खुमने.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज पाखऱ्या.
कोणत्या गावचा?
पाखऱ्या ढवळ.
ढवळचा.
हां.
फायनल झालेला इथं. कुठं झाला होता आता?
सासवडमध्ये एक आणि कुळकजाईमध्ये एक.
मग चांगला पोहते.
हां.
डावीनं?
नाही, दोन्ही खांदीकडे.
दोन्ही खांदे. आता डावीनं झालाय फायनल आहे का?
पब्लिक. डावीन उजवीन पण झालेला आहे.
उजवीनं पण झालाय.
हां.
आज कसं काय नियोजन लावलं?
आज दादा ड्रायव्हरने केले.
त्यांनी केले.
हम्म.
चांगलं नियोजन असेल त्यांनी केले म्हणजे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
हा, धन्यवाद.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. प्रशांत मोहिते, बही बोरगाव.
आज कुणाला घेऊन आलाय?
सुंदर आहे आणि पलीकडचा पैलवान.
पहिलवान सुंदर.
सुंदर घरचीच गाडी.
हीच गाडी आज?
घर.
ह्याच्या आधी पावली गाडी?
पळवले की.
पळती चांगली गाडी. फायनल झाली गाडी?
पळते का फायनल हे आत्ता आणलाय संभाजीनगरहून बैल नवीन. पैलवान हे पलीकडचा.
आत्ताच घेतलाय पलीकडचा.
हां, नवीन खरेदी आहे.
हम्म, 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 हम्म.
हे दुसरं मैदान. पहिल्या मैदान त्याचं जरा जुकाट मोडल्यामुळे जरा हे झालं. हे दुसरं मैदान बघा आणि हे घरचाच आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
करंजे निंबोती यांचा सुंदर आजच्या क- कुंडल मैदानात दाखल झालाय बघा. चालूला अनेक मैदानात गुलाल असलेला सुंदर आजच्या मैदानात दाखल झालाय. काय नाव आपलं?
साहिल गायकवाड.
आज कुणाला घेऊन आलाय?
शेट्टी.
शेट्टी. कोणत्या गावची शेट्टी?
सोमचूर आटपाट.
फायनल झालेलं आहे इथं दोन्ही साईड नाही का नाही?
हा.
कुठे झालं होतं फायनल आता?
फायनल आता पुसेगावच्या नांदोशीत.
नांदोशीच आहे, पुसेगावचं आहे,
नांदोशी झाला होता.
पुसेगावचं.
सुरलीच आहे.
दोन्ही साईडनं फायनल घेतलेलं आहे दोन्ही खांदे.
हा,
नाही.
हां, दोन.
दोन्ही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. का काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव संतोष सावंत.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज पाखऱ्या.
कोणत्या गावचा?
दहेगाव माळशिरस.
दहीगाव मास. लांबून आलाय.
हां, लांब.
लांब असेल तुम्हाला मैदान.
हो, लांब आहे.
आज कसं काय नियोजन लावलं?
आज अं, पालवे साहेब नांद्याने हो.
चांगलं नियोजन केले नंद्यासोबत.
हो, अकोलीला तीन नंबर केला होता.
होय, गाडी पळाली पहिली पण अकलूजला.
हां हां, पळाली. हां, अकोलीला.
अकलूज म्हणजे तुमच्या इकडचं मैदान ना ते मग आत्ता झालं दीड लाखाचं.
हां, आमच्या भागात. हां, ते तीन नंबर केला.
किती गेला होता? चांगली गाडी पळते.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
Thank you.
P S I Palve साहेब यांचा नांदे आजच्या कुंडल मैदानात दाखल झालाय बा. नांदे. काय नाव आपलं?
नमस्कार. भीमराव काळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
शंभू आहे निमगावचा.
शंभू.
पासष्ट पासष्ट.
कुठल्या गावचा म्हणलं?
निमगाव मगराज.
निमगावचा शंभू. फायनल झालेला इथं शंभूचा.
हो, फायनल झाले.
कुठं झाला होता?
फायनल आता पुजरावडे झालं आहे, तीन नंबर.
उजवीनं.
हो जी.
दुसरा आहे का?
हो, दुसरा.
चांगला पळते. आज कसं काय नियोजन लावले, कोणासोबत आहे?
हो. आज आता पाहुण्याने केलं आहे, काय माहिती.
त्यांनी केले.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. आज वजीरला घेऊन आलो.
कडेपूरचा.
कडे.
आज कसं काय नियोजन आहे वजीर?
नियोजन आबांनी लावलं.
त्यांनी केले.
हां.
चांगलं नियोजन असेल.
हो, नियोजन चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विकास चौरे, वाटेगाव.
वाटेगाव. आज कुणाला घेऊन आलाय?
हां, शंकर.
शंकर वाटेगावचा.
हां.
फायनल झाले तर इथं शंकरचं कुठं झालं होतं?
होय. बऱ्याच ठिकाणी झाले. आता परवा नेरले.
उजवीनं उजवीनच पडतो, एकच खांदे.
हो. हो, एकच खान.
आज कसं काय नियोजन केले?
नियोजन आज ह्याचा आहे, काजू तांदूळगाव.
काजू तांदूळगावचा काजू का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हां.
काय काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव निशांत पवार.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज साजनला.
साजन. साजनचं फायनल झाले ते कुठे झालं होतं?
हो झाले. हे आता चिखलगोटनला तीन नंबर झाला परवा दिवशी तेरा तारखेला.
उजवीनं
हा उजवीनं दुई खांदे गट काढला आपण अं, डावीनं, सेमी काढला व उजवीनं, फायनल उजवीन डावीनं.
दुई खांदे. हां, आज कसं काय नियोजन लावलं साजन?
आज नियोजन आहे, नियोजन आहे चांगलं. हो, नियोजन आहे चांगलं.
चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you thank you.
महिब्या आजच्या कुंडल मैदानात दाखल झालाय बघा. महिब्या आजच्या मैदानात दाखल झालाय महिब्या. अर्जुन अर्जुन आज कुंडल मैदान दाखल झालाय बघा. आजच मध्ये धिंगाणा घातला होता ना, आता दुसऱ्यात पण तेवढ्या स्पीडनं पळतोय असा अर्जुन आजच्या कुंडल मैदानात दाखल. विट्याचा चेंडू पण आजच्या कुंडल मैदानात दाखल झालाय बघा. चेंडू विट्याचा. आज कुंडल मैदान शिरसोडीची रायफल मैदानात दाखल झाली बघा. बऱ्याच दिवस खूप दिवसांना आज मैदानात दाखल झालाय रायफल. एम एम नाना पेटनाका यांचा छोटा राजा पण आजच्या कुंडल मैदानात दाखल झालाय. फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आजच्या कुंडल मैदानात दाखल झालाय बा बाब्या.